अ, काल तुझं काव्यवाचन होतं म्हणे. अगं काय काय करतेस रोज?
हो.
तुझ्या दिनविशेष रांगोळ्या दिसतात, अ, एकपात्री अभिनय, लिखाण, गाणी, अशा अनंत गोष्टी करतेस. मला सांग, काही सुटलंय का?
हो.
<laughs>
तुमच्या सगळ्यांच्या लाईक आणि रिप्लायमुळे मला उत्साह येतो आणि मी खूप करत जाते. आणि ही कला मला पहिल्यापासूनच होती, वक्तृत्व. आणि ती डेव्हलप कशी झाली तर अजित असा आहे म्हटल्यानंतर त्याचा गुण डेव्हलप करण्याकरता मला स्वतःला डेव्हलप व्हावं लागतं. आणि फक्त कलाच असं नाही तर तुला गंमत सांगते, कला तर आहे, वक्तृत्व आहे, पण पौरोहित्य मी कॉलेजमध्ये असताना शिकलेच होते, पण अजितला शिकवायचं म्हणून मी पुन्हा ज्ञानप्रबोधिनीमध्ये त्याच्याबरोबर पुन्हा कोर्स केला.
म्हणजे कसं? बरं.
आणि पौरोहित्य तर केलंच, आणि कॉलेज अगं पुन्हा मी पंचावन्नाव्या वर्षी अजित बरोबर म्हणजेच नंदन बरोबर तीन वर्ष कॉलेज लाईफ एन्जॉय केलं. पहिल्या बेंचवर बसून नोट्स काढून त्याला शिकवलं. हा जो अनुभव मला त्या स्पेशल मुलं पण म्हणतो, पण या मुलामुळं किंवा नंदनमुळे मिळाला, हा आनंद फार वेगळा आहे आणि समाधान फार वेगळं आहे.
बापरे, अफाट अफाट. मला सांग, अ, अशी विशेष मुलं जर आयांच्या पदरी असेल तर तू त्यांना काय सांगशील ग?
आपलं विशेष मूल म्हटलं ना तर ते विशेष ह्याच्यातच खूप काही आपल्याला मिळतं. कारण आपण सर्वसामान्य आपण पटकन विशेष म्हणत नाही, पण विशेष मुले हाच मला अभिमान आहे. आणि त्याला डेव्हलप करण्याचं जे चॅलेंज मला मिळालं त्याचं मी समाधानानं आणि सकारात्मक घेतलं. पहिल्यांदा आम्ही खूप दोघंही आई वडील म्हणून जो आनंद असतो आई वडील होण्याचा तो आम्ही कुठेतरी हिरावला असं वाटलं आम्हाला देवानं. पण पुन्हा देवानं बाकी दारं बंद केली तरी कुठलं तरी एक दार नक्कीच त्यानं माझ्यासाठी उघडं ठेवलं होतं. ते त्याच्या कलेचं, त्याच्या बुद्धीचं आणि त्याची ऐकण्याची क्षमता चांगली दिली, हे मी दोघांनी ओळखलं आणि त्याला डेव्हलप करत गेलो.
नाही, मला असं वाटतं की अ, तुझ्यात सगळ्या क्षमता होत्या ज्या तुला माहिती होत्या, पण त्याच्यातल्या क्षमता सुद्धा तुम्हाला आईबाबांना ओळखता आल्या, म्हणजे हे जास्त कौतुकास्पद आहे. तर अ, मला सगळ्यात विशेष असं वाटतं की त्यांच्यातही काही कलागुण असतात, तर त्यांनाही आपण खतपाणी घालायला पाहिजे आणि अ, त्यांना पण वाव दिला पाहिजे. आणि हे तू खूपच
वाव दिला पाहिजे म्हणजे खरं सांगू का, तुम्ही ना कंटाळून बसू नका किंवा डिप्रेस होऊ नका. आपलं मूल आपल्याला ओळखता आलंच पाहिजे हे पहिलं शिका. हे जे मी शिकले की माझं मूल आहे ना, मग ते पुढं कोणत्या दृष्टीनं येईल आणि सगळ्यांबरोबर समाजाच्या प्रवाहात येईल, याच्यासाठी मी धडपड केली. पण त्या धडपडीला आपलं मूल सुद्धा खूप यश देतं, साथ देतं, हे तुम्ही ओळखा आणि ते यश मिळवा आणि आनंद मिळवा.
येस, म्हणजे नुकताच नंदनच्या हातनं शासकीय झेंडावंदन झालं आणि तो फोटो बघितला तर खूप अभिमान वाटला. या सगळ्यांचं श्रेय तुला जातं म्हणून एक छोटीशी ही भेट तुझ्या माझ्या मैत्रीचा धागा म्हणूया हवं तर आपण. तर हा धागा आपण बांधतो आहे, म्हणजे पुन्हा आपण नव्यानं, आपण खूप छान जोडलेलो आहोत, पण नव्यानं आपण पुन्हा जोडल्या जात आहोत.
येस, नक्की. हो.
तरी छोटीशी भेट माझ्याकडनं आणि विशेष मुलांनी केलेलं हे एक छोटंसं गिफ्ट तुझ्यासाठी.
येस, नक्कीच.
Thank you so much.
नक्कीच, नक्की.
विशेष मुलाची आई काहीच करू शकत नाही असा एकूणच समाजाचा सूर असतो आणि आईचा तर त्याहून असतो. पण इथे वेगळीच गंमत आहे. इथे मुलगा, आई आणि बाबा तिघही सक्रिय आहे. किती सक्रिय असावं तर रोज बक्षिसांचे मानकरी आहे. एवढी ऊर्जा येते कुठून? काही नाही, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, एवढंच वाक्य मला असं वाटतं आईनं कोरून ठेवलेलं आहे. बघा तुम्हालाही जमतं का?